महाडमधील सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. महाड शहरामध्ये पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली असून नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी आपले सामान आवरायला सुरुवात केली आहे. काल रात्रीपासून राज्यभरात विशेषतः महाबळेश्वर आणि कोकण विभागामध्ये कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे सावित्री नदीला पूर आला असून सावित्री नदीने आता धोक्याची पातळी ओलांडली असून त्यामुळे आता महाड शहरामध्ये पाणी शिरण्याची भीती निर्माण झाली आहे. तसंच त्या ठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली असून शहरात येणाऱ्या पुराच्या भीतीने नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी आपल्या घरातील आणि दुकानातील आपलं साहित्य आणि सामान आवरून ठेवलं आहे. दरम्यान या संभाव्य पुराचा धोका लक्षात घेता प्रशासनाने तयारी केली असून एनडीआरएफचे पथक आणि नगरपालिका प्रशासनाचे पथक होड्यांसह सज्ज ठेवण्यात आले असून भोंगे वाजवून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येणार आहे.